नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. कामगार नेते महेंद्रजी घरत यांच्या न्यू मेरीटाईम अँड जनरल कामगार संघटनेची परंपरा कायम. नवीन वर्षाच्या सुरुवातीस पगारवाढीचा करार. आंतरराष्ट्रीय कामगार नेते माननीय श्री महेंद्रजी घरत यांच्या नेतृत्वातील न्यू मेरीटाईम अँड जनरल कामगार संघटना मागील कित्येक वर्षापासून कामगारांना पगारवाढ व इतर सोयीसुविधा मिळवून देण्याची परंपरा कायम राखताना दिसत आहे. सन 2024मध्ये 15 कंपन्यातील कामगारांना पगारवाढ करून सन 2025 वर्षाच्या सुरुवातीतच GTI पोर्टमधील मे फ्युचर्स स्टाफिंग सोल्युशन या कंत्राटदाराअंतर्गत मेंटेनन्स व ऑपरेटर्स म्हणून काम करणाऱ्या कामगारांना 5000 रुपये पगारवाढ देण्याचा करारनामा करण्यात आला आहे. या करारनाम्यानुसार कामगारांना किमान वेतन व 5000 रुपये पगारवाढ, बोनस 8.33%, वॉशिंग अलाउन्स, रजा तसेच महागाई भत्ता VDA देण्याचे मान्य करण्यात आले आहे. सर्वकडे नवीन कंत्राट मिळवण्यासाठी कमी बजेटमध्ये निविदा टाकून कामगारांचा विचार न करता कंत्राटदार कंत्राट घेत असतात. त्यामुळे कंत्राटी कामगारांना किमान वेतनात काम करावं लागतंय. परंतु कामगार नेते महेंद्रजी घरत हे आपल्या नेतृत्व कौशल्याने कंपनीला कोणताही नुकसान न करता कामगारांना पगारवाढ व त्यांचे हक्क मिळवून देण्यात यशस्वी ठरत आहेत, हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. दरवर्षी कामगारांसाठी 15 ते 20 पगारवाढीचे करार करणारी NMGKS ही एकमेव संघटना आहे. या करारनाम्याप्रसंगी न्यू मेरीटाईम अँड जनरल कामगार संघटनेचे अध्यक्ष कामगार नेते महेंद्रजी घरत, कार्याध्यक्ष PK Raman, सरचिटणीस वैभव पाटील, उपाध्यक्ष किरीट पाटील, संघटक अजित ठाकूर, आनंद ठाकूर, चंद्रकांत ठाकूर, तर व्यवस्थापनातर्फे श्री हृदयनाथ कांबळे, मॅनेजर HR, कामगार प्रतिनिधी दिनेश भोईर, पंढरीनाथ म्हात्रे, दिनेश पाटील आदी उपस्थित होते. झालेल्या पगारवाढीच्या करारनाम्यामुळे कामगारांनी समाधान व्यक्त केले आहे व संघटनेचे आभार मानले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, पनवेल.